तर पहिला प्रश्न आहे, दरकेसा टेकड्या महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आढळतात? चार ऑप्शन आहेत, तर यापैकी उत्तर आपलं असेल गोंदिया. गोंदिया या जिल्ह्यात दरकेसा टेकड्या आढळतात. तर आपण जे काही आयोगाने यामागे ज्या डोंगररांगा किंवा टेकड्या विचारलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दिलेल्या आहेत, ह्या तुम्ही चांगल्या प्रकारे रिवाईज करा, कारण की आयोगाचे प्रश्न भूगोलमध्ये वारंवार रिपीट होतात. एक एक वेळा तुम्हाला डोंगररांग विचारलं जाईल आणि त्याच्या पुढच्या वर्षी त्या जोड्या लावण्यासाठी पण येऊ शकतील. तर पुणे जिल्ह्यात ताम्हिणी, शिंगी, पौडचा डोंगर आणि तासुबाई या महत्त्वाच्या डोंगररांगा आहेत. तासुबाई आणि ताम्हिणी ह्या खूप वेळा विचारलेल्या आहेत. गडचिरोलीमध्ये ह्या सर्व डोंगररांगा अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि वारंवार विचारलेल्या आहेत. त्यापैकी चिरोली, सुरजागड, भामरागड आणि चिकीमाले. सातारा जिल्ह्यातील ह्या डोंगररांगा महत्त्वाच्या आहेत. यवतेश्वर, मांढरदेव, आगाशिवाचा डोंगर आणि बामणोली. सांगली, शुक्राचार्य, कालभैरव, आडवा आणि होनाई डोंगर. नाशिक जिल्ह्यात वणी डोंगर आणि सातमाळ डोंगर. पालघर जिल्ह्यातील तांदूळवाडी, टकमक डोंगर, जीवनदानी डोंगर आणि गोंदिया जिल्ह्यातील गायखुरी, चिंचगड, प्रतापगड, गंगाझरी, दरकेसा. अहमदनगर जिल्ह्यातील बाळेश्वर डोंगर, आदुला डोंगर. याची तुम्ही स्क्रीनशॉटही काढू शकता. हे वारंवार रिव्हिजन करा, रिपीट होण्याची शक्यता आहे. आता पुढील प्रश्न पाहूया की घाटांचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे दिलेला आहे. पहिल्यांदा आपण एक्सप्लेनेशन बघू, त्यानंतर प्रश्नाकडे येऊ. तर मी तुम्हाला एक महत्त्वाचे घाट दिलेले आहेत. तर या घाटाबरोबर तुम्हाला मी ट्रिक पण सांगणार आहे. पहिला आहे थळघाट, कसारा घाट, मुंबई नाशिक. तर तुम्ही अशी ट्रिक करू शकता, कसा आहेस मुना, कसा म्हणजे कसारा घाट, मुना म्हणजे मुंबई नाशिक, किंवा मथुना, म म्हणजे मुंबई, थू म्हणजे थळघाट, त्यानंतर ना म्हणजे नाशिक. तुम्ही कसा आहेस मुना किंवा मथुना ह्या दोन्हीपैकी एक ट्रिक लक्षात ठेवा. माळशेज घाट, मुंबई कल्याण ओतूर. माळशेज घाट, मुंबई कल्याण ओतूर. माळावर कल्याणी तूर लावली असंही तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यामध्ये मुंबई लक्षात ठेवा, कारण तो मार्ग आहे, ठाण्यामधून जातो इथं. आणि फ्लेमिंगो पक्ष्यांचा अधिवास हा ह्या घाटात आहे. बोरघाट, पुणे मुंबई. आणि असाही प्रश्न विचारला होता की कोकण व देश यांना जोडणारा घाट कोणता, तर बोरघाट आहे. बोर झालो म्हणून मी पुण्याहून मुंबईला गेलो, बोर झालो म्हणून मी पुण्याहून मुंबईला गेलो, हे लक्षात ठेवा. कुंभार्ली घाट, कराड आणि चिपळूण. कुंभा चिपक, कुंभा म्हणजे कुंभार्ली, चिपकमधला चिपळूण आणि क म्हणजे कराड.
आंबा घाट कोल्हापूर रत्नागिरी, आंबा कोर, हे लक्षात ठेवा. फोंडा घाट कोल्हापूर पणजी. आणि त्याचप्रकारे कोल्हापुरातील एक महत्त्वाचा घाट आहे हनुमंती घाट, हा 10व्या क्रमांकाचा आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. आयोगाने सर्वात जास्त विचारणारा हा घाट आहे कोल्हापूर कुडाळ हनुमंती घाटात. आपण ट्रिक लक्षात ठेवा, कोख, कोल्हापूर कुडाळ हनुमंती घाटात कोक पीत होतो, असंही तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर आंबोली घाट सावंतवाडी बेळगाव. बापूचा दिवा, बा म्हणजे बारामती, पू म्हणजे पुणे आणि दिवा, बापूचा दिवा. बा म्हणजे बारामती, पुचा म्हणजे पुणे आणि दिवा म्हणजे दिवा घाट, हे लक्षात ठेवा, बापूचा दिवा. खांबाला पूस, खांबाटकी घाटाची ट्रिक आहे खांबाला पूस. खांबाला म्हणजे खांबाटकी घाट, पू म्हणजे पुणे, स म्हणजे सातारा. हनुमंती घाट बैलेला आहे. कुंडी घाट देवरुख कोल्हापूर, हा लक्षात ठेवा. कासारवाडी घाट जुन्नर ते पैठण. आंबेनळी घाट महाबळेश्वर ते पोलादपूर, हा अलीकडेच विचारलेला आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. ताम्हिणी घाट जंजिरा ते पौंड आणि अनुस्कुरा घाट राजापूर ते कोल्हापूर किंवा कोल्हापूर ते राजापूर असा लक्षात ठेवा. आपण या प्रश्नाचे उत्तर पाहणार होतो. आता उत्तरेकडून आंबोली घाट पाहिला आपण, कुठं आहे? खाली आहे. त्यानंतर मथुना थळघाट, तिन्ही ऑप्शनमध्ये थळ बरोबर आहे. आता शेवटी या आंबोली घाट कुठे आहे? सिंधुदुर्गमध्ये, खाली आपण जातो. त्यानंतर थळघाट कुठे आहे? वरती आहे. आंबा घाट पण कोल्हापूर रत्नागिरीला जाताना आहे, त्यामुळे हा पण घेतला. आणि कुंभार्ली घाट कुठे आहे? कराडमध्ये आहे, त्यामुळे आपले उत्तर कोणतं आहे येणार? ऑप्शन क्रमांक 1, थळघाट, कुंभार्ली घाट, आंबा घाट आणि आंबोली घाट. पुढील प्रश्न पाहूया आपण. महाराष्ट्राच्या उत्तरेस डॉट डॉट पर्वतरांगा आणि त्याच्या पूर्वेस डॉट डॉट टेकड्या आहेत. तर चार ऑप्शन आहेत. सह्याद्री कुठे आहे? तर अरबी समुद्राच्या पॅरलल आहे, त्यामुळे हा पर्याय गेला. त्यानंतर बघा गाविलगड ह्या टेकड्या आहेत, त्यामुळे गेला. सुरजागड भामरागड कुठे आहे? गडचिरोलीत आहे, त्यामुळे आपल्या उत्तर काय येणार? ऑप्शन क्रमांक 2. तर आपण महत्त्वाच्या टेकड्या आणि प्राकृतिक सीमा बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा हा मुद्दा आहे, लक्षात ठेवा. स्क्रीनशॉटही काढू शकता की आपली उत्तर सीमा कशापासून बनलेली आहे. तर सातपुडा पर्वत, 7 वळ्या आहेत, त्यामुळे त्याला सातपुडा पर्वत म्हणतात. चिखलदरा डोंगर त्या आणि गाविलगड टेकड्या ह्या अमरावतीमध्ये येतात. चिखलदरा डोंगर आणि गाविलगड टेकड्या. नंदुरबारमधील तोरणमाळचे पठार आणि अस्तंबा डोंगर ह्यापासून आपली उत्तर सीमा बनलेली आहे. पुन्हा सांगतो, उत्तर सीमा ही आपली सातपुडा पर्वत, चिखलदरा डोंगर, गाविलगड टेकड्या, तोरणमाळचे पठार आणि अस्तंबा डोंगर. महाराष्ट्राची पूर्वसीमा चिरोली टेकड्या, सुरजागड, भामरागड, अहेरी टेकड्या यांपासून बनलेली आहे.
महाराष्ट्राची दक्षिण सीमा ही मांजरा डोंगर, ताम्रपाणी नदी, तेरेखोल नदी आणि चिकोडी रांगा ह्यापासून बनलेली आहे. दक्षिणेस महाराष्ट्राच्या मांजरा डोंगर आहे, ताम्रपर्णी नदी आहे, तेरेखोल नदी आहे, चिकोडी रांग आहे आणि महाराष्ट्राच्या पश्चिमेस अरबी समुद्र आहे. अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे, स्क्रीनशॉट काढा आणि लक्षात ठेवा. आता हा प्रश्न आहे, अशा प्रकारचे प्रश्न आयोग वारंवार आधीमध्ये विचारत असतात. अशा प्रकारचे प्रश्न रिपीट जास्त होत नाहीत. खालीलपैकी पुणे विभागात सर्वात उत्तरेकडील तालुका कोणता आहे? तर उत्तर आहे जुन्नर. तर या ठिकाणी मी PDF दिलेले आहे. तर पुणे विभागाविषयी थोडक्यात माहिती पाहूया. तर आत्ता लेटेस्ट जी माहिती आहे ती म्हणजे नवीन महानगरपालिका स्थापन झालेली आहे कोल्हापूर जिल्ह्यातील. 28वी महानगरपालिका आहे आपल्या राज्यातील आणि ती कोणती आहे? इचलकरंजी. आपण महाराष्ट्राचे मँचेस्टर असे इचलकरंजीला म्हणतो. त्यानंतर आता पुणे विभागात 6 मनपा झालेल्या आहेत. त्या कोणत्या आहेत? पहिल्या 5 होत्या, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, सॉरी हे जिल्हे आहेत, सॉरी मनपाही 5 होत्या. त्यामध्ये पुणेमध्ये 2 होत्या, पुणे जिल्ह्यात 2 होत्या, पुणे त्यानंतर पिंपरी चिंचवड, त्यानंतर सांगलीमध्ये होती, सोलापूरमध्ये होती आणि कोल्हापूरमध्ये होती. पुणे विभागात सातारा या जिल्ह्यात महानगरपालिका नाही, हे लक्षात ठेवा. प्रश्न असाही येऊ शकतो की पुणे विभागात कोणत्या जिल्ह्यात महानगरपालिका नाही, तर सातारा जिल्ह्यात महानगरपालिका नाही. पुणे विभागात असे 2 जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यामध्ये 2 महानगरपालिका आहेत. त्यापैकी पहिला आहे पुणे, त्यानंतर आहे कोल्हापूर. पुणेमध्ये 2 आहेत, पुणे आणि पिंपरी, आणि कोल्हापूरमध्ये कोल्हापूर आणि इचलकरंजी, जी महाराष्ट्राची 28वी महानगरपालिका आहे. आणि लक्षात ठेवा, देशात सर्वात जास्त महानगरपालिका ह्या महाराष्ट्रात आहेत. आता पुणे विभागाबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. एकूण 5 जिल्हे पुणे विभागात आहेत, त्यापैकी पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. तालुके 58 आहेत, महानगरपालिका 6 आहेत. पहिल्यांदा 5 होत्या, नवीन इचलकरंजी 28वी महानगरपालिका स्थापन झालेली आहे. आणि पुणे विभागाला कोणत्या राज्याची सीमा लागते, तर कर्नाटक या राज्याची सीमा लागते. आता विभाग दिलेले आहेत, उत्तरेकडे तालुके आणि दक्षिणेकडील तालुके. पुणे विभागात उत्तरेकडील तालुका जुन्नर पुणे जिल्ह्यातील आहे आणि दक्षिणेकडील तालुका चंदगड कोल्हापूर जिल्ह्यातील आहे.
नाशिकमध्ये धडगाव नंदुरबारमधील उत्तरेकडील तालुका आहे आणि दक्षिणेकडील तालुका कर्जत अहमदनगरमध्ये आहे. त्यानंतर कोकणामध्ये तलासरी पालघर जिल्ह्यातील कोकण विभागातील उत्तरेकडील तालुका आहे आणि दोडामार्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दक्षिणेकडील तालुका आहे. नागपूर विभागातील उत्तरेकडील तालुका रामटेक नागपूरमध्ये आहे, तर दक्षिणेकडील तालुका सिरोंचा गडचिरोली येथे आहे. जर तुम्हाला सिरोंचा येथे कोणत्या नद्यांचा संगम होतो माहीत असेल तर कमेंट करा. औरंगाबाद जिल्ह्यात विभागातील उत्तरेकडील तालुका सोयगाव औरंगाबाद आहे, तर दक्षिणेकडील तालुका उमरगा उस्मानाबाद येथे आहे. अमरावती विभागात चिखलदरा उत्तरेकडील तालुका हा अमरावतीमध्ये आहे, तर अमरावती विभागामधील दक्षिणेकडील तालुका उमरखेड यवतमाळ येथे आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉटही काढू शकता. असे प्रश्न जास्त काही विचारले जात नाहीत, फक्त हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो कारण की ही लेटेस्ट घटना आहे. नवीन मनपा इचलकरंजी 28वी सरळ सेवेला तरी हमखास यावरती प्रश्न विचारला जाईल. महत्त्वाचा आहे. 28 मनपा झाल्यात, सर्वात जास्त मनपा महाराष्ट्रात आहेत, किती आहेत? 28. त्यानंतर पुणे विभागात असे दोन जिल्हे आहेत की जे दोन, त्यामध्ये दोन महानगरपालिका आहेत, एक तर पुणे, पुणे पिंपरी चिंचवड, त्यानंतर कोल्हापूर, कोल्हापूर इचलकरंजी. पुणे विभागात सातारा जिल्ह्यात मनपा नाही आणि आता सध्या पुणे विभागात किती आहेत? 6 मनपा आहेत. सर्वात जास्त कोणत्या आहेत तर कोकण विभागात आहेत, एकूण 9 मनपा. आणि सगळ्यात जास्त कोणत्या जिल्ह्यात मनपा आहेत तर ठाणे जिल्ह्यात 7 मनपा आहेत. ही माहिती तुम्ही लक्षात ठेवा. आता हा प्रश्न, महाराष्ट्रातील खालील पर्वतरांगांचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर ओळखा. आता आपण काय करूया, पहिल्यांदा एक्सप्लेनेशन बघूया. तर पर्वतरांगांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम: अस्तंबा डोंगर, अक्राणी डोंगर, गाळणा डोंगर, वेरूळ डोंगर, बाळेश्वर डोंगर, तुमसाई डोंगर, सीतामाई डोंगर हे लक्षात ठेवा. त्यानंतर ज्या महत्त्वाच्या डोंगररांगा आहेत यावरती आयोग वारंवार प्रश्न विचारते. सातपुडा, त्यानंतर सातमाळा, अजिंठा. अजिंठा थोडी वर असल्यामुळे पहिल्यांदा अजिंठा येते, त्यानंतर सातमाळा. अजिंठा औरंगाबादमध्ये, सातमाळा नाशिकमध्ये. हरिश्चंद्र डोंगररांग अहमदनगरमध्ये आहे, बालाघाट डोंगररांग पुणेमध्ये आहे आणि शंभू महादेव डोंगररांग साताऱ्यामध्ये आहे. आता पठारांचा क्रम पाहूया. पहिल्यांदा तोरणमाळ नंदुरबारमध्ये आहे, मालेगाव नाशिकमध्ये आहे, बालाघाट कुठे आहे? अहमदनगरमध्ये आहे, सासवडचे पठार पुणे आहे, औंधचे पठार सातारामध्ये आहे, खानापूर पठार आणि जतचे पठार सांगलीमध्ये आहे. हे लक्षात ठेवा. तुम्हाला वीज जिल्हा कोणता पठार किंवा कोणती डोंगररांग आहे हे महत्त्वाचे तरी माहीत पाहिजे. तर आपले उत्तर पहा.
शंभू महादेव डोंगररांग ह्या कुठे आहेत? उत्तरेकडे आहेत का? नाहीत. त्यानंतर सातमाळा कुठे आहे? सातमाळापेक्षा अजिंठा थोडा वरती आहे. त्यानंतर चौथा, दुसरा आणि चौथामध्ये अजिंठा आहे. पण शेवटी पहा हरिश्चंद्रगड, हरिश्चंद्रगड आणि शंभू महादेव. शंभू महादेव ह्या डोंगररांगा साताऱ्यामध्ये आहेत आणि हरिश्चंद्रगड कुठे आहे? अहमदनगरमध्ये. त्यामुळे आपले उत्तर काय येईल? ऑप्शन क्रमांक 2, अजिंठा, सातमाळा, हरिश्चंद्रगड आणि शंभू महादेव. ऑप्शन क्रमांक 2 आपले उत्तर बरोबर आहे. पुढील प्रश्न पाहूया. खालील विधानांची सत्यता तपासा. विधान अ, महाराष्ट्र पठाराचा बहुतांशी भाग बेसाल्ट खडकाने व्यापलेला आहे. अत्यंत बरोबर विधान आहे. आणि महाराष्ट्र पठाराची निर्मिती लाव्हारसाच्या संचयाने झालेली आहे. दोन्ही विधाने सत्य आहेत. त्यामुळे आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. महाराष्ट्र पठाराची निर्मिती लाव्हारसाच्या संचयाने झाली असल्यामुळे महाराष्ट्र पठाराचा बहुतांशी भाग बेसाल्ट खडकाने व्यापला आहे. महाराष्ट्र पठाराची निर्मिती ज्वालामुखीच्या उद्रेकाने झालेली आहे. आणि ही लांबी लक्षात ठेवा, पश्चिम आणि उत्तर, पश्चिम पूर्व लांबी 750 किलोमीटर आहे आणि उत्तर दक्षिण लांबीसुद्धा 750 किमी आहे. आणि हा प्रश्न विचारला गेलेला आहे. महाराष्ट्र पठाराने महाराष्ट्राचे किती टक्के क्षेत्र व्यापलेले आहे? तर 86.7%. आणि महत्त्वाचा पुढचा पॉईंट आहे की महाराष्ट्र पठाराची जी जाडी आहे ती पश्चिमेकडे जास्त आहे. लक्षात ठेवा, पूर्व पश्चिम जी महाराष्ट्र पठाराची जाडी आहे ती पश्चिमेकडे जास्त आहे. आपण पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 7, खालील विधानांची सत्यता तपासा. विधान अ, कोकणचे हवामान हे थंड, विषम आणि कोरडे आहे. आणि विधान ब, महाराष्ट्र पठाराचे हवामान हे उष्ण, सम आणि दमट आहे. तर पहा, कोकणचे हवामान विषम आहे का? नाही, तर कोकणचे हवामान सम आहे आणि महाराष्ट्र पठाराचे हवामान हे सम नाही तर विषम आहे. तर आपण याचे उत्तर पाहू. दोन्ही पण विधाने असत्य आहेत, म्हणजे चुकीचे आहेत. कोकणमध्ये हवामान कसं आहे? सम आहे, म्हणजे जास्त उष्णता पण नाही आणि जास्त थंडी पण नाही. दमट आहे समुद्रकिनारा असल्यामुळे आणि उष्ण आहे. आता आपण सह्याद्री पर्वतरांगेवरील हवामान पाहूया, कारण की समुद्रसपाटीपासून उंची जास्त असल्यामुळे तिथं हवामान कसं असणार? थंड असणार आणि आर्द्रता असणार. महाराष्ट्र पठार हवामान कसं असणार? कोरडे असणार, कारण की त्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण कमी असते आणि विषम असते. अतिउष्णता, अति थंड आणि उष्ण हवामान हे लक्षात ठेवा की कोकणमध्ये दमट आणि सम हवामान असतं, म्हणजे थंडीमध्ये जास्त थंडी नसते आणि उष्णतेमध्ये जास्त उष्णता नसते, दमट असतं आर्द्रता असल्यामुळे. सह्याद्री पठाराची उंची जास्त असल्यामुळे थंड हवामान असतं, आर्द्र असतं. त्यानंतर महाराष्ट्र पठारामध्ये कोरडे हवामान असतं, कारण की त्या हवामानात आर्द्रतेचे प्रमाण कमी असतं, विषम असतं.
उन्हाळ्यात तापमानाचे प्रमाण जास्त असते आणि थंडीमध्ये थंडी खूप असते.